Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
भाजपा शहराध्यक्ष तथा जळका धानोरा जिल्हा परिषद सर्कलचे लोकनेते डॉक्टर कुणाल भोयर यांच्या वाढदिवसानिमित्त लोकेश दिवे मित्रपरिवारतर्फे चिखली गावात विविध सामाजिक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले. यावेळी लोकेश दिवे व दुर्गेश उमाटे यांच्या पुढाकाराने वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. डॉक्टर कुणाल भोयर यांचे चिखली गावात फटाक्यांच्या जल्लोषात व आतषबाजीने स्वागत करण्यात आले. या कार्यक्रमाचे मुख्य आकर्षक ठरले ते गरजू व अपंग व्यक्तींना ब्लँकेट, चादर वाटप. या उपक्रमामुळे उपस्थित नागरिकांमध्ये समाधानाचे आणि आनंदाचे वातावरण पाहायला मिळाले. वाढदिवसानिमित्त आपले मत व्यक्त करताना डॉक्टर कुणाल भोयर म्हणाले की, गावातील कोणालाही कुठलीही अडचण भासल्यास मी सदैव तुमच्या सोबत आहे. समाजासाठी काम करताना तुमच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही. त्यांच्या या भावना उपस्थितांच्या मनाला भिडल्या. कार्यक्रमादरम्यान गावकऱ्यांमध्ये चर्चा होती की वयाने लहान असले तरी डॉक्टर भोयर यांची समाजासाठीची तळमळ ही कार्यातून स्पष्टपणे दिसून येते. लोकेश दिवे मित्र परिवाराने यापुढेही अशा प्रकारचे लोकहिताचे सामाजिक उपक्रम राबवण्याची ग्वाही दिली. या प्रसंगी लोकेश दिवे मित्र परिवाराचे दुर्वेश उमाटे, स्वप्नील ठाकरे, जगदीश उमाटे, गजानन भटकर, धीरज उमाटे, प्रभाकर हुलके, अभिलाष नागपुरे, क्षितिज घायवटे, साहिल वनकर यांच्यासह गावातील असंख्य नागरिक उपस्थित होते. या सामाजिक उपक्रमामुळे डॉक्टर कुणाल भोयर यांचा वाढदिवस खऱ्या अर्थाने जनसेवेच्या रूपात साजरा झाला. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रजत चांदेकर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.